नमस्कार श्रोते हो श्रोते हो आपल्या हिंदू धर्मात वेगवेगळे सण अगदी उत्साहाने साजरे केले जातात त्यातीलच श्रावण महिन्यात अनेक सण येतात आणि हा एक नागपंचमीचा उत्सव हा श्रावण महिन्यात पाचव्या दिवशी म्हणजेच पंचमीला करतात त्यालाच नागपंचमी असे म्हणतात याची कथा आपण आज पाहणार आहोत पण त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढील कथा तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील नागपंचमीची कथा नगर होत तिथे एक शेतकरी होता त्याच्या शेतात एक नागाचं वारूळ होत श्रावण मास आला नागपंचमीचा दिवस शेतकरी आपल्या नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला नांगरता नांगरता काय झालं वारुळात जी नागांची नागकुळ होती त्यांना नांगराचा फाळ लागला व ती लवकरच मेली काही वेळानं नागिन तिथं आली आपलं वारुळ पाहू लागली तो तिथं वारुळ नाही आणि पिल्लेही नाहीत इकडे तिकडे पाहू लागली तर तिला रक्ताने भिजलेला नांगराचा फाळ दिसला तसं तिच्या मनात आलं ह्या शेतकऱ्याच्या नांगरानं माझी पिल्लं मेली या शेतकऱ्याचा निर्वंश करावा असे तिच्या मनाने घेतले ती शेतकऱ्याच्या घरी गेली मुला बाळांना आणि शेतकऱ्याला दंश केला त्याबरोबर सर्वजण मरून पडले पुढे तिला समजलं की त्याची एक परगावी मुलगी आहे तिला जाऊन दंश करावा म्हणून ती निघाली ज्या गावी मुलगी दिली होती तेथे ते ती ते ते आली तिच्या घरी येऊन पाहिले तर काय त्या बाईनं ना, पाटावर नागिन व त्यांची नऊ नागकुळे काढली आहेत त्यांची पूजा केली आहे दुधाचा नैवेद्य दाखविला आहे नागाला लाह्या दुर्वा वगैरे आहेत पूजा पाहून नागिन संतुष्ट झाली दूध पिऊन समाधान पावली चंदनात आनंदाने लोळली मुलीला म्हणाली बाईबाई तू कोण आहेस तुझे आईबाप कोठे आहेत इतकं म्हटल्यावर तिने डोळे उघडले व प्रत्यक्ष नागिन समोर पाहून ती घाबरली नागिन म्हणाली बाई भिवू नकोस विचारल्या प्रश्नाचे उत्तर दे तिने सारी हकीकत सांगितली ती ऐकून नागिनीला फार वाईट वाटली ती मनात म्हणाली ही आपल्याला इतक्या भक्तीने पूजित आहे आपलं अर्वत पाळत आहे आणि हिच्या बापाचा आपण निर्वंश करण्याचं मनात आणलं आहे हे काही चांगलं नाही तिने मुलीला सारी हकीकत सांगितली तिला फार वाईट वाटलं मग तिने आई वडील जिवंत होण्याचा उपाय विचारला नागिनीने तिला अमृत आणून दिले ते घेऊन ती त्याच पावली आपल्या माहेरी आली तिने सर्वांच्या तोंडात अमृत घातलं सर्व मंडळी जिवंत झाली सगळ्यांना आनंद झाला तिने वडिलांना घडलेली हकीकत सांगितली तेव्हा त्यांनी विचारले हे व्रत कसं करावं मुलीने व्रताचा सारा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं काही केलं नाही तरी नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये भाज्या चिरू नयेत तव्यावर शिजवू नये तळलेले खाऊ नये नागोबाला नमस्कार करावा तेव्हापासून शेतकरी नागपंचमी पाळू लागला जशी नागिन त्यांना प्रसन्न झाली तशी तुम्ही अम्मा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण समाप्त ही कथा धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे याची कृपया श्रोत्यांनी नोंद घ्यावी कथा आवडली असल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका धन्यवाद